मंडळी, anant ambani आणि राधिका मर्चंटचं लग्न झालं, महिनाभर हा उत्सव आपण पाहिला, पण याला अनेक जणांनी कमेंटसुद्धा केल्यात. यामध्ये अनेक पॉझिटिव्ह त्याचबरोबर निगेटिव्ह कमेंटसुद्धा आहेत. पण आजचा मुद्दा आहे तो म्हणजे तिच्या सासऱ्यांचा, म्हणजेच मुकेश अंबानींचा. मुकेश अंबानींचा एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये राधिकाची बिदाई होते आणि या बिदाई दरम्यानच mukesh ambani मात्र रडायला लागलेत. हाच तो व्हिडिओ आहे ज्यामुळे मुकेश अंबानींबद्दल अजून प्रेम लोकांच्या मनात वाढत आहे. असं म्हटलं जातंय की करोडपती असला तरी हा माणूस खूप हळवा आहे आणि राधिकाला हा सासऱ्याच्या रूपात बाप भेटलाय. तुम्हाला सुद्धा हे दृश्य पाहिल्यानंतर निश्चितच वाटेल की mukesh ambani खरोखरच मनापासून एक चांगला आनंद व्यक्त करताना दिसतायत, त्याचबरोबर तितके भावुक सुद्धा झालेत. anant ambani हा मुकेश अंबानींचा धाकटा मुलगा आणि राधिका मर्चंट ही सुद्धा एका बिझनेस फॅमिलीमधून आलेली आहे. दोघांचंही 7 वर्षाचं प्रेम होतं आणि आता बघायला गेलं तर दोघांचं लग्न पार पडलं. 3000 कोटींचं हे लग्न असून संपूर्ण जगाने या लग्नाचा थाट पाहिलाय. तुम्हाला या लग्नाबद्दल काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर mukesh ambani यांच्या या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे कळवायला विसरू नका. आणि याच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.